नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे पंचवीस प्लेटची ऑर्डर पूर्ण करून सत्या आणि मीरा आता घरी निघालेले असते. आता दुकान बंद करून घरी निघालेले असताना सत्या आणि मीरा खूप खुश असतात, कारण आज पहिल्या दिवशी त्यांना एवढी मोठी ऑर्डर मिळालेली असते. तेव्हा सत्या आता धूमकेतूकडे बघत असतो. मीराही खूपच खुश असते. त्याच वेळेस आता मीरा मात्र लगेच सत्याचा हात पकडू लागते. सत्या आता धूमकेतूकडे बघत असतो, तोही आता घट्ट असा मीराचा हात पकडतो. दोघेही आता एकमेकांच्या हातात हात देत घरी निघालेले असतात. तेवढ्यात आता समोरूनच सत्याला तुटता तारा दिसतो. तेव्हा सत्या खुश होतो आणि धूमकेतूकडे बघू लागतो. त्यावर मीरा म्हणू लागते, काय झालंय? तेव्हा सत्या तिला खुणवतो आणि आता तुटलेला तारा दाखवू लागतो. मीराही खूपच खुश होते. तेवढ्यात सत्याचं लक्ष जातं, धूमकेतूची साडी तर खूपच खराब झाली, खूप डाग लागले त्या साडीला. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तुझी साडी अगं बघ ना किती खराब झाली. त्यावर मीरा म्हणू लागते, अहो ते दिवसभर पावभाजी वगैरे केलं ना, ते तेलकट हात वगैरे लागले असतील त्यामुळे झाली थोडीशी तेलकट, काय नाही होत त्याला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू पण एवढी चांगली साडी खराब झाली. त्यावर मीरा म्हणू लागते, अहो नाही हो, गरम पाण्यात घातली की ते निघून जातं, तुम्ही नका काळजी करू, चला बरं पटकन घरी. असे म्हणून दोघेही आता घरी निघालेले असतात. तर आता त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता सत्या मात्र लवकरच कामासाठी निघून गेलेला असतो. पण मात्र मीरा काल खूप थकल्यामुळे तिला काही लवकर जागच येत नाही, ती गाढ झोपलेली असते. तेव्हा आता लगेच निरूपा मात्र रागाच्या भरातच मीराच्या रूममध्ये येते. आता मीराला असं झोपलेलं बघून निरूपाच्या तर तळपायाची आग मस्तकालाच जाते. अरे बापरे, ही फुलवाली अजून झोपली? नाही नाही नाही, हिला ना उठवावंच लागतंय, डोक्यावर चढायला लागली आता ही. असे म्हणून आता निरूपा लगेच मीराजवळ येते आणि म्हणू लागते, ए फुलवाली अगं कुठपर्यंत झोपणार आहे आता? आता फार ऊन पडलंय ना, उठायचं नाही का? उठ पटकन. तेवढ्यात आता मीराला वाटतं की सत्यजितच तिला उठवायला आलाय. सत्या प्रेमाने तिला म्हणतोय, धूमकेतू अगं उठ ना, असं तिला भास होऊ लागतो. तिला वाटतं मला सत्याच उठवतोय. तेव्हा मीरा मात्र लगेच म्हणू लागते, नाही ना हो, झोपू द्या ना मला, थोडंसं पाच मिनटं झोपायचंय, नका उठू बरं. निरूपा तर खूपच भडकते, अरे बापरे मला नाही म्हणते, मला पाच मिनटं थांबायला लावते, थांब तू आता, तुला ना असं उठून नाही जमणार, थांब तू. असे म्हणून निरूपा आता आपल्या हाताने गडागड इथे मीराला हलवू लागते. मीरा मात्र लगेच निरूपाचा हात पकडते. तिला वाटतं सत्याच तिला हलवतोय उठवतोय. ती सत्याचा हात म्हणून आता निरूपाचा हात पकडते आणि म्हणू लागते, अहो झोपू द्या ना मला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सोड हात माझा, ए फुलवाली अगं माझा हात सोड. मीरा आता आणखीन घट्ट हात आवळते आणि आता आपल्या डोक्याखाली ठेवत म्हणू लागते, राहू द्या की अहो तुमचा हात असाच, तुमचा हात असा माझ्या हातात असला ना की खूप भारी झोप लागते, दुसऱ्या दिवशी सकाळी खूप भारी वाटतंय मला, राहू द्या ना, मला खूप भारी वाटतंय, राहू द्या ना तुमचा हात, असे म्हणून आता घट्ट असा मीराने निरूपाचा हात पकडलेला असतो. तेव्हा निरूपा मला लागते, अगं बाई तुझी सासू आहे मी, इकडे डोळे उघडून बघ. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाईचं काय घेऊन बसलाय, जाऊ द्या, त्यांना सवयच आहे बडबड करायची, तसं पण मी सगळी कामं आवरलीत ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय अगे फुलवाली, अजून एकही काम आवरलं नाही, अजून तुला उठायचंय, कामं आवरायची, काय चालू आहे तुझं, तुला ना कसं उठवावं, मला ना आता काय करावं काही सुचत नाही. असे म्हणून आता तिथे टेबलवरतीच तांबे असतो, त्यात पाणी असतं. निरूपा लगेच आता धूमकेतूच्या हातनं आपला हात सोडवण्याचा प्रयत्न करू लागते, पण धूमकेतूने मात्र घट्ट हात पकडलेला असतो, ती काही सोडायचं नावच घेत नाही. निरूपा आता तसाच हात पकडलेला असताना टेबलजवळ जाण्याचा प्रयत्न करते आणि आपला दुसरा हात त्या तांब्यात बुडवते आणि लगेच आता धूमकेतूच्या अंगावरती थोडंसं पाणी शिंपडत असते, पण मात्र धूमकेतू खूपच गाढ झोपलेली असते. तेव्हा ती म्हणू लागते, नका ना हो, पाणी नका फेकू माझ्या अंगावरती, असं नका ना करू, झोपू द्या ना, थोडंसं झोपायचंय, नका उठू बरं, असे लाड लाड म्हणत असते. आता निरूपा खूपच भडकते. त्याच वेळेस आता त्या तांब्यावरती जी लोटी ठेवलेली असते त्या लोटीत आता निरूपा पाणी ओतते आणि लगेच ते पाणी आता धपकन असं मीराच्या तोंडावरती फेकून मारते. आता मीराला टपकन जाग आलेली असते, ती लगेच उठून बसते आणि म्हणू लागते, सासूबाई तुम्ही, अहो हे काय केलंय तुम्ही, किती ओलं झालंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, अगं दिवसा ढवळ्या स्वप्न बघते की काय, अगं बघ दिवस कुठपर्यंत उजाडलाय, महाराणी आली का तू लागून, घरची कामं कोण करणार आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ते काल पावभाजीच्या गाडीचा पहिला दिवस होता ना सासूबाई, त्यामुळे खूप थकल्यासारखं झालं होतं आणि रात्री यायलाही उशीर झालता ना, म्हणून जाग नाही आलं मला. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, ए तुमची ती भिकारी गाडी ना बंद करून टाका, जर तुला तेच काम करायचं असेल आणि घरची कामं करायची नसतील ना तर ती गाडी बंद करायची हं. आजपासून अजिबात त्या गाडीवरती जायचं नाही, सांगून ठेवते. आणि काय गं, काल म्हणे आमचा पहिला दिवस होता म्हणून उशीर झाला, जाग आली नाही, उद्या म्हणशील दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस, असे दिवस मोजत जाणार आहे का? पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुमची ही गाडी ना लवकरात लवकरच भिकाला लागणार आहे, त्यामुळे ही भिकारी गाडी बंद करा आणि घरचे कामं कर. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, पण सासूबाई अहो तशी मी घरची कामं रोज आवरते ना, एखाद दिवस उशीर झालाय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए इथे उशीर झालेला चालणार नाही हा, सगळी कामं वेळेतच झाली पाहिजे. अगं ती देविका पार्लर चालवते, मर मर काम करते आणि माझा पंकज ऑफिसला जातो, आता त्यांचे डबे वेळेवरती कोण देणार, त्यांना उशीर होईल ना. तेव्हा लगेच आता मीरा मात्र निरूपाला ठासून उत्तर देते आणि म्हणू लागते, सासूबाई अहो मी एक दिवस उशिरा उठले काय, तुम्ही आकाश पाताळ एक करताय आणि ती देविका ती तर रोजच उशिरा उठते, जर तिने थोडंसं लवकर उठून मला मदत केली तर त्यांचा डबा लवकर नाही होणार का? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए माझ्या सुनेला कामाला लावायची हिंमत करायची नाही हं. एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जर ही दोन दोन कामं जमत नसशील ना तर ती भिकारी गाडी बंद करून टाक आणि घरी काम कर, सांगून ठेवते. मला माझ्या पोराचा आणि सुनेचा डबा वेळेतच पुरा झालेला पाहिजे. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे सासूबाई, असे म्हणून निरूपा आतमध्ये निघून जाते. तर इकडे आता सत्य सकाळी सकाळी मार्केटमध्ये चाललेला असतो. आता त्याला लवकरात लवकर गाड्या पुसण्याची कामं पूर्ण करायची असतात, त्यामुळे तो घाईघाईतच निघालेला असतानाच त्याचं लक्ष एका दुकानावरती जातं. तिथे आता ते ॲप्रन असतं जे स्वयंपाकाच्या वेळेस अंगात घातल्यानंतर आपली साडी कपडे खराब होत नाही. आता मात्र लगेच सत्याला आठवतं की काल पावभाजीची जी कामं करत होतो तेव्हा धूमकेतूच्या साडीला खूपच डाग पडले होते. आपण जर धूमकेतूसाठी हे ॲप्रन घेतलं तर अरे वा, किती छान होईल, धूमकेतूही खूप खुश होईल, असे म्हणून सत्या लगेच त्या दुकानदाराजवळ येतो आणि म्हणू लागतो, कितीला देत आले टोपी आणि हे ॲप्रन? तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, अहो साहेब घ्यायचं आहे ना तुम्हाला, मग हे खालचं जे ॲप्रन आहे ना ते चारशे रुपयाला आणि हे वरचं ते तीनशे रुपयाला. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, काय, अरे बापरे सातशे? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, हो, आणि हे बघा तरीही वीस रुपये मी कमी सांगितले, मी कधीही कमी करत नाही, पण तुमच्याकडे बघून दिलेत कमी वीस रुपये. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आता काय आणखीन कमी होणार नाही या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आणखीन थोडेफार काही ॲडजस्ट झाले असते तर. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, ए पैसे नाही आहेत का तुझ्याकडे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, आत्ता तरी माझ्याकडे एवढे पैसे नाही आहे. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, नाही आहे ना पैसे, मग चल निघ. कशाला येतात ना असले लोक दुकानात ना, तेच कळत नाही आहे. सत्या मात्र आता त्या ॲप्रनकडे बघतच त्या दुकानातनं निघालेला असतो. सत्याला खूपच वाईट वाटतं, कारण मनापासनं त्याला धूमकेतूसाठी ते घ्यायचं असतं. तेव्हा आता सत्या इकडे गाड्या पुसण्याला सुरुवात करतो. त्याच वेळेस आता गाडी पुसत असताना सत्या विचार करू लागतो, मला काय बी करून धूमकेतूसाठी ते ॲप्रन घ्यायचंच आहे, पण कसे पैसे जमू? सातशे रुपये माझ्याकडे तर एवढे पैसे नाही आहे आणि हा गाड्या पुसण्याचं काम करून एवढे पैसे साचणारही नाही. काय करू, कसं घेऊ मी धूमकेतूसाठी ते, असा तो विचार करत असतो. तेवढ्यात लगेच आता त्या ड्रा ड्रायव्हरशी फोनवर बोलतच आता त्या गाडीवाला मालक आलेला असतो. सत्याची आता गाडी पुसून झालेली असते. तेव्हा तो मालक आता फोनवरती म्हणत असतो, अरे तुला अक्कल नव्हती का? तुला जर यायचं नव्हतं तर काल सांगायचं मला. आज माझी किती कामं आहे आणि एवढी कामं मी कशी करणार? आता मी काय करू, कसं ॲडजस्ट करू, तुला सांगता नाही येत का? असे खूपच ओरडत आता त्याच्या ड्रायव्हरला बोलत असतो. सत्याच्या मात्र लक्षात येतं, नक्कीच यांना गाडीचा ड्रायव्हर हवा आहे. तेव्हा लगेच फोन बंद होताच सत्या म्हणू लागतो, साहेब अहो तुम्हाला ड्रायव्हर पाहिजे का? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, हो, मग काय करशील तू? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अहो साहेब मी चालवतो की गाडी, मला चांगली गाडी चालवता येतोय. आता लगेच तो माणूस सत्याकडे बघू लागतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब अहो माझ्याकडे बघून माझ्या कपड्यावरती जाऊ नका. अहो आधी मी गाडी पुसतनं काम नव्हतं करत, आधी मी गाडी चालवायचंच काम करायचो, मी गाड्यांचा ड्रायव्हर आहे. आणि हे बघा साहेब, एकदम अशी भन्नाट गाडी चालवतो हा सत्या.
तुम्हाला माहिती आहे, आपण कुणाला हॉर्न वाजवत नाही आणि आपल्यालाही कोणी हॉर्न देण्याची गरज पडत नाही. कसं आहे ना, माझी गाडी अशी झूप झूप चालते आणि जर समोरनं कोणी हटला नाही, ऐकायला तयार नसला ना, तर आपण असा पॉम असा जोरात हॉर्न वाजवतो की समोरचा बाजूलाच झाला पाहिजे. असे झुपझुप गाडी चालवतो साहेब. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे चल मग आवर पटकन. हे बघ आपल्याला चार पाच ठिकाणी जायचं आहे, मार्केटमध्ये तीन तास फिरायचं आहे आणि एक दोन ठिकाणी सामानही द्यायचं आहे. तुला ती कामं करावी लागेल, माझं सामान घ्यायचं ठेवायचं काम करावं लागेल, मी तुला हजार रुपये देईन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हजार रुपये? ठीक आहे ठीक आहे चालेल चालेल येतो मी. असे म्हणून सत्या पटकन शर्ट घालतो. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, अरे बाबा आवर की पटकन, मला उशीर होतोय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे सर चला पटकन झालं. असे म्हणून पटकन दरवाजा उघडतो आणि आता तो मालक गाडीत बसता सत्याने आता इथे गाडी चालू केलेली असते. आता सत्या तो माणसाला घेऊन निघालेला असतो. तर इकडे रिया मात्र घरी आता सारखा रवीला फोन करण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र रवी काही रियाचे फोन घेत नसतो. त्याने आता रवी आणि रियाचं काही बोलणंही होत नसतं, कारण रवी काही फोन उचलत नाही, मेसेजही घेत नाही. काय करावं रियाला काही सुचत नसतं. तेव्हा रिया म्हणू लागते, नाही रवी मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय, मला तुला भेटायचं आहे, तुझ्याशी बोलायचं आहे, असं ती म्हणत असते. आता रियाला काय करावं काही सुचत नाही. तर इकडे आता लगेच ती मनाशीच विचार करू लागते, नाही नाही काही करून आज मी रवीला भेटणार म्हणजे भेटणार आणि हा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे, मला त्याला भेटायचे बोलायचे. असे म्हणून आता ती लगेच आपली बॅग घेते आणि रवीच्या घरी त्याला भेटण्यासाठी निघालेली असते. त्याच वेळेस इकडे हॉलमध्ये आता रियाचे मम्मा आणि डॅडा बसलेले असतात. दोघेही खूपच खुश असतात. तेव्हा लगेच आता तिची मम्मा म्हणू लागते, काय रे मग तो रवी गायकवाडचं काय झालं, पुन्हा दिसला की नाही? तेव्हा लगेच आता रियाचे बाबा म्हणू लागतात, अगं अशी वाट लावली ना त्या रवीची, रस्त्यावर आणलंय त्याला, आता काय तर म्हणे रस्त्यावरती पावभाजीची गाडी चालू केली, बघ ती पावभाजीची गाडी आणि एवढा मोठा शेफ, अगं भिकारी करून टाकलंय मी त्यांना, आता अशी मजा येणार आहे ना, तो आपल्या रियाला भेटणार सुद्धा नाही आहे. तेवढ्यात आता लगेच रूममधनं रिया बाहेर येते. आता तिचे मम्मा डॅडा दोघेही हसत असतात. आता ती तडकच रागाने तिथनं निघालेली असते. तेव्हा तिची मम्मा तिला थांबवते आणि म्हणू लागते, रिया थांब, कुठे चाललीस तू? तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, मी रवीला भेटण्यासाठी चालले. त्याच वेळेस आता तिचे डॅडा म्हणू लागतात, रिया तू त्या मुलाला भेटायचं नाही, किती वेळा सांगितलं आम्ही तुला. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, मी तुला विचारून नाही जे जाते डॅडा, मी तुला सांगते मी रवीला भेटायला चालले. त्यावर लगेच तिची मम्मा भडकते आणि म्हणू लागते, रिया काय चालू आहे? अगं डॅड डॅड म्हणते, अरे तुरे बोलते आणि नंतर अशी तोंडावरती उत्तर देते रिया, अगं आम्ही इंडिपेंड केलं आहे तुला एवढं. तेव्हा लगेच रिया मला लागते, मम्मा डॅडा मला असं इंडिपेंडली वागायला शिकवलं आहे ना त्यासाठी खरंच खूप thank you. पण हे बघा, मी रवीला भेटल्याशिवाय राहू शकत नाही म्हणजे नाही, आणि मी रवीला भेटणारच. तेव्हा तिची मम्मा काही म्हणणार तेच तिचे डॅडा लगेच तिच्या मम्माला थांबवतात आणि रियाला म्हणू लागतात, रिया तुला जायचं आहे ना तर तू जा. आता रिया तिथनं निघालेली असते तेव्हा तिची मम्मा म्हणू लागते, अरे काय केलंस तू, अरे का जाऊ दिलं तिला, सरळ सरळ थांबवून घ्यायचं ना, बघितलं कशी बोलते आपल्याशी. तेव्हा लगेच तिचे डॅडा म्हणू लागतात, अगं रियाला जरी त्या रवीला भेटायचं असेल ना तर जाऊ दे तिला, पण तो रवी तो इतका रस्त्यावरती आलाय ना तो आता रियाकडे बघणारसुद्धा नाही, आणि जर तो भेटायला आला ना तर मी त्याला सोडणार नाही, बघ मग मी काय करेल, असे आता तिचे डॅडा म्हणत असतात. दोघेही आता एकमेकांकडे बघून हसू लागतात. तर इकडे सत्या आता गाडी चालवत असतो, पण मात्र तो गाडीचा जो मालक असतो तो सारखा सत्याला टोमणे मारत असतो, अरे बाबा नीट चालव, हळूच चालव, अरे कष्टाच्या मेहनतीच्या पैशाने मी गाडी घेतली, जरा कमी स्पीडमध्ये चालवता नाही येत का, आणि आदळू नको एवढं, गाडीला काही झालं मग. सत्याला मात्र खूप राग येत असतो, पण तरीही सत्या आता गुपचूप मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही धूमकेतूसाठी मला ते ॲप्रन घ्यायचंच आहे, त्यामुळे हे जर काम झालं तर हजार रुपये मिळतील, त्यासाठी मला माझा राग डोसक्यावरती घ्यायचा नाही आहे, मला शांततेत हे काम करायचं आहे, त्यामुळे आता मला गुपचूप बसायचं आहे. तेव्हा लगेच त्या गाडीचा मालक म्हणू लागतो, अरे मगाशी तर खूपच बडबड करत होता, मी अशी गाडी चालवतो तशी गाडी चालवतो, मग आता नीट चालवता येत नाही आहे का? सत्या मात्र एकही शब्द दोन ठिकाणी न करता गुपचूप गाडी चालवत असतो. आता लगेच त्या माणसाने सांगितल्याप्रमाणे सत्याने त्या ठिकाणी गाडी आणलेली असते. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, जा पटकन आता ते समोरचं दुकान दिसतंय ना त्या दुकानात हे दोन बॉक्स ठेवायचे, जड आहे त्यात सामान आहे बरं का. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे साहेब, असे म्हणून सत्या गाडीतनं उतरतो आणि लगेच ते बॉक्स हातात घेऊन आता त्या दुकानापर्यंत पोचवतो. आता काम झाल्यानंतर सत्या आणि तो गाडीचा मालक इकडे पुन्हा पार्किंगमध्ये आलेले असतात. तेव्हा लगेच गाडीतनं उतरताच सत्या म्हणू लागतो, साहेब झालं ना तुमचं काम? तेव्हा तो माणूस आपल्या खिशातनं हजार रुपये काढतो आणि म्हणू लागतो, हे घ्या तुमच्या कामाचे पैसे. सत्या म्हणू लागतो, thank you साहेब खरंच. लगेच तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, धन्यवाद, मलाही माझं काम पटकन झालं तुमच्यामुळे, असे म्हणून तो माणूस तिथनं निघून जातो. इकडे सत्या मात्र खूपच खुश झालेला असतो, कारण आता धूमकेतूसाठी तो ॲप्रन घेऊन जाणार असतो. तर इकडे आता घरी रवी आणि मीरा दोघेही आता पावभाजीसाठी आज काय काय भाजीपाला सामान काय काय लागणार हे सगळी काही टिपत असतात, यादी करत असतात. तेव्हा लगेच आता यादी करून होताच रवी म्हणू लागतो, वहिनी अगं माझा मोबाईल आतमध्येच राहिला आहे, मी मोबाईल घेऊन येतो. तेव्हा आता मीरा इकडे हिशोब लावत असते, टोमॅटो कांदे किती लागतील काय चालू असतं. त्याच वेळेस आता लगेच दरवाज्यात रिया येते. आता मात्र मीराचं लक्ष रियाकडे जातं. अरे बापरे रिया, आणि आपल्या घरी? नाही नाही नाही, हिला जर इथे कोणी बघितलं तर खूप मोठा धमाका होईल, घरात खूप राडा होईल. अरे बापरे, आता मी काय करू? तेव्हा मीरा पटकन रियाजवळ येते आणि मला लागते, रिया अगं तू इकडे का आली? अगं तू जा इकडनं, तुला जर इथे कोणी बघितलं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तेव्हा रिया म्हणू लागते, अगं मीरा असं काय करते? अगं रवीची आणि माझी भेट होऊ दे ना गं. अगं बघ ना, रवी मला भेटत नाही, इकडे तू माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा सोडून तू मला हकलवते. तेव्हा मीरा म्हणू लागते, अगं ही ती वेळ नाही आहे रवी भाऊजींशी बोलण्याची, त्यांना भेटण्याची ही योग्य वेळ नाही आहे रिया. हे बघ मी सांगेल मी सांगेल रवी भाऊजींना तुला फोन करायचा, मेसेज करायचा, त्यामुळे प्लीज प्लीज रिया तू जा इथनं. तेव्हा रिया म्हणू लागते, अगं पण एकदा बोलू दे ना, तो मला भेटत नाही आहे, माझ्याशी बोलत नाही आहे, मी म्हणून घरी आले गं, प्लीज मला एकदा भेटू दे ना गं मीरा. तेव्हा मीरा आता लगेच तिचा हात पकडते आणि तिला इकडे बाजूला ओढत आणते आणि म्हणू लागते, हे बघ अजिबात जमणार नाही आहे रिया, अगं इकडे जर तुला कोणी बघितलं तर नाही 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 खूप मोठा राडा होईल गं आमच्या घरात, त्यामुळे प्लीज तू जा इकडनं. तेवढ्यात आता लगेच सुधाकर भाऊ आणि निरूपा हॉलमध्ये आलेले असतात. आता मात्र लगेच मीरा इकडे त्या रियाला ओढतच बाहेर घेते आणि आता दरवाजाच्या आड लपून ठेवते आणि मग लागते, प्लीज जा तू इकडनं, पटकन जा, जर अजून कोणी आलं तर तुला बघेल ना गं रिया. त्याच वेळेस आता इकडनं बाहेरनं घरी आता सत्या आलेला असतो. सत्या आता लांबनच आता धूमकेतूला आवाज देऊ लागतो, धूमकेतू धूमकेतू. सत्या खूपच खुश असतो ना. तेव्हा आता धूमकेतू असा आवाज ऐकू येताच मीरा आणि रिया तर खूपच घाबरतात. अरे बापरे, सत्यजित आलाय. आता रिया म्हणू लागते, माझं काही खरं नाही, आता काय करू मी? तेव्हा लगेच आता मीराचंही डोकं बंद झालेलं असतं, आता काय करायचंय, कुठे लपायचंय? तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघ मीरा मी जाते पटकन निघून. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही गं, अगं ते येत आहेत सोसायटीतनं इकडं, आणि आता जर तू इथनं गेली तर त्यांना लगेच समजेल तू इकडे आली होती म्हणून, नाही नाही नको नको. तेव्हा रिया म्हणू लागते, अगं पण मग मी कुठे लपू, आता मी काय करू? आता मात्र सुधाकर भाऊ आणि निरूपा दोघेही तिथेच टेबलवरती बसलेले असतात, गप्पा मारत असतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, थांब एक मिनिट, एक मिनिट थांब, तू माझ्या पाठीमागे लपत लपत घरात ये आणि घरातल्या दरवाजामागे लप. तेव्हा रिया म्हणू लागते, पण कसं, अगं तिकडे बसलेले आहेत ना ते. तेव्हा मीरा म्हणू लागते, थांब. आता मीरा मात्र हळूहळू आतमध्ये येत असते. रिया आता गुपचूप तिच्या पाठीमागे लपून लपून आता वाकून येत असते. तेवढ्यात आता निरूपा आणि सुधाकर भाऊंचं लक्ष जातं. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, अगं मीरा काय झालंय, तिकडे काय करतेस तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे काय बाबा, अहो ते पा भा भाजीपाला आणायचं होतं ना, म्हणून रवी भाऊजी आणि मी यादी करत होतो आणि तसंच मी इकडे बाहेर आले, थोडंसं काम होतं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, घ्या यांना त्या गाडीचं काम सोडून दुसरं काही दिसतच नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं पोरं एवढं मेहनतीने करतायत ना, मग करू दे की त्यांना त्यांचं काम. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो होणार आहे, एकाचं दोन करायची सवयच आहे यांना. आणि बघा हा जो खर्च करतायत ना एकपट, त्याचा लवकरच चौपट खर्च होईल. तेव्हा सुधाकर वाहू लागतात, निरूपा अगं चौपटीने त्यांचं काम जास्त वाढू दे, त्यांना चांगली मेहनत यश मिळू दे आणि लवकरात लवकर त्यांची भरभराट होऊ दे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, कसली आली भरभराट, आयुष्याची वाट लागेल. तेव्हा सुधाकर वाहू लागतात, नाही निरूपा अगं त्यांच्या आयुष्यात या पावभाजीच्या गाडीने असा आनंद खुलू दे, सगळं काही त्यांचं ठीक होऊ दे आणि त्यांचा संसार नीट सुरू राहू दे. आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. आता सुधाकर भाऊ आणि निरूपा या बोलण्यात गुंगलेले असतानाच मीराने पटकन आता रियाला आतमध्ये आणून दरवाजाच्या आड लपवलेलं असतं. तेवढाच सत्यजित येतो. धूमकेतू धूमकेतू असे करत ओरडतच तो घरात आलेला असतो. मीरा आता तिथेच दरवाजाजवळ उभी असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू माझ्या स्वागताला उभी आहेस की काय? तेव्हा रिया मात्र डोक्याला हात लावते, काय करावं या सत्याचं. त्याच वेळेस आता धूमकेतू म्हणू लागते, हो हो तुम्ही आवाज देत होता ना म्हणून म्हटलं काय झालंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आज खूप थकल्यासारखं झालंय ग, खूप पाठ दुखते माझी. तेव्हा लगेच आता सत्या इकडे सोफ्याच्या खुर्चीवरती बसणार, पण तिकडनं आता सत्याला रिया दिसेल म्हणून मीरा लगेच त्याला अडवते आणि म्हणू लागते, थांबा थांबा इकडे नका बसू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय झाले धूमकेतू, अगं अशी का वागायली तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो इकडे फॅन नाही आहे ना, मग तुम्ही तिकडून बसा तिकडच्या बाजूने, तिथे मस्त हवा लागेल, थकून आलायत ना तुम्ही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू असे म्हणून सत्या आता तिथे खुर्चीवरती बसतो. त्याच वेळेस धूमकेतू मात्र दरवाजाजवळच असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तिकडे काय करायली तू? तेव्हा सत्या पटकन मीरा कडे बघू लागतो. तेव्हा मीरा पटकन सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, कुठे दूर आहे मी, हे बघा तुमच्या जवळच आहे की. आता मात्र निरूपा आणि सुधाकर भाऊ दोघांकडे बघत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय झालंय तुला, अशी का वागायलीस तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे काय, मला काहीच झालं नाही. हे बघा मी यादी करत होते, आपल्याला एवढं सगळं सामान आणावं लागेल बरं का, रवी भाऊजी आणि मी सगळी तयारी केली, आपल्याला लगेच निघावं लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं मला थकल्यासारखं झालंय, आपण जरा वेळाने जाऊया की. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही या अजिबात जमणार नाही, लगेच जायचं म्हणजे लगेच जायचं, एकदा रेंगाळलं ना की रेंगाळूनच जाईल, त्यामुळे लगेच निघायचं आहे बरं का. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू असं काय करायली? आता मीरा पटकन सत्याचा हात पकडते आणि सत्याला खुर्चीवरनं उठवते आणि म्हणू लागते, हे बघा मी सांगितलं ना कामाचा आळस करायचा नाही म्हणजे नाही, लगेच निघायचं बरं का, जा बरं पटकन आतमधनं पिशव्या घेऊन या. आता मात्र सत्य म्हणू लागतो, अगं धूमकेतू पण. मीरा काही ऐकायला तयार नसते, सत्याला तर तिथून घालवायचं असतं ना मीराला. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, ठीक आहे तुझंच ऐकतो बाबा. त्यावर निरूपा आता लगेच टोमणे मारायला सुरुवात करते आणि म्हणू लागते, बघा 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 तुमचा पोरगा, अहो कसा बायकोचा बैल झालाय बघा, बायको म्हणते तसा नाचतोय, कामाला लागलाय, बायकोने सांगितलेली कामं करतोय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा सत्यजित काही चुकीचं करत नाही आहे, तो बापाचं अनुकरण करतोय. अगं लहानपणापासून बघत आलाय ना बापाला. त्याची आई म्हणायची उठ की बाप उठला, बैस की बसला, आणि समोर आपल्या मनातलं काय बी बोलायचं नाही, शांत राहायचं, आणि मनातलं जर बोललं तर धमाका बार झालाच म्हणून समज. त्यामुळे तो बापाचं अनुकरण करतोय. आता मात्र सत्या जोरजोरात हसू लागतो आणि टाळ्या वाजू लागतो आणि लागतो, बाप अगदी बरोबर बोलला बरं का. तेव्हा लगेच आता निरूपा सुधाकर भाऊंना म्हणू लागते, आपली सांगण्याची काय गरज आहे, आपले टोमणे का देताय? अहो आपलं आणि यांची कुठे बरोबरी लागणार आहे का? अहो आपलं वेगळं होतं, पण यांचं ही मीरा कशी तुम्हाला माहिती नाही. अहो दोन दिवस गोड बोलेल आणि मग बघा कशी उलटेल आणि डोक्यावर बसेल. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं जाऊ दे, डोक्यावर बसू दे, होते थोडेसे भांडणं, उलट भांडण झालं ना भारीच आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कसला आलंय भारी, भांडण झाल्यानंतर झिंजा उपटेल ती मीरा अशी आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मग उपटू दे की, उलटं भांडणाने प्रेम वाढत असतं निरूपा, आणखीन प्रेम वाढेल त्या दोघांमध्ये. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय करायचं आहे ना तुम्हाला ते करा, चालले मी आतमध्ये. असे म्हणून निरूपा सुधाकर भाऊ दोघेही आतमध्ये निघून जातात. तेव्हा लगेच आता सत्या मीरा आता एकमेकांशी तू तू मी मी करतच असतात, नाही जायचं जायचं दोघांमध्ये चालूच असतं. पण धूमकेतू काही हार मानायला तयारच नसते, ती सत्याला बाहेर घेऊन जाण्याच्याच तयारीत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू, तू म्हणतेस ना, मग मी आतमधनं पिशव्या घेऊन येतो. आता मात्र सत्याने ते ॲप्रन आपल्या खिशातच आणलेलं असतं, घडी असते ना त्याची छोटीशी. पण आता धूमकेतूला दाखवण्याआधीच धूमकेतूचे दुसरंच काहीतरी निघाले. आता तो तसाच आतमध्ये घेऊन जातो. त्याच वेळेस आता सत्या आतमध्ये गेलेला बघताच आता मीरा पटकन इकडे रियाजवळ येते आणि रियाला म्हणू लागते, अगं रिया चल पटकन, चल बाहेर, आता जर पुन्हा कोणी आलं ना तर तुला इकडनं जाता येणार नाही, चल पटकन. आता रिया दरवाजात येताच आता रवी हॉलमध्ये येतो. रवी आता टेबलवरती पाणी असतं, ते ग्लास ग्लासमधलं पाणी पित असतो. तेवढ्यात आता रियाचं मात्र रवीकडे लक्ष जातं. रिया आता डोळे भरून रवीकडे बघत असते, तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, रिया प्लीज जा ना, मी रवी भाऊजींना फोन करायला सांगन, जा ना प्लीज. आता मात्र मीराने बरोबर रियाला तिकडनं पाठवलेलं असतं. तेव्हा लगेच आता रिया तिथनं जाताच मीरा मोठा श्वास घेते आणि आपल्या डोक्याला हात लावते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मीरा आता पावभाजीचं ते वाटण वगैरे बनवत असते. आता मात्र लगेच देविका तिकडे येते आणि मला लागते, मीरा मी काही मदत करू का तुला? तेवढ्यात आता दरवाजातनं सत्यजित आलेला असतो. सत्यजित आता धूमकेतूला जोरजोरात आवाज देऊ लागतो. आता लगेच मीरा देविकाला म्हणू लागते, देविका प्लीज दोन मिनटं तू हे करशील का, मी आलेच लगेच, एवढं बारीक करायचं होतं, चांगलं मिक्स करून घ्यायचा. तेव्हा देविका म्हणू लागते, ठीक आहे मीरा तू जा.
मी एकदम व्यवस्थित करते. आता मीरा इकडे सत्यजितकडे येते, पण इथे देविकाने खूप मोठा प्लॅन केलेला असतो. तिला आता सत्या आणि मीराची ही पावभाजीची गाडी चालवलेली जी धंदा होतोय ना तो बघवत नसतो. तेव्हा आता देविकाने ठरवलेलं असतं आता काय बी करून यांची गाडी बंद पाडायची, असं काहीतरी करायचं. त्यामुळे देविकाने आता पूर्ण तयारी केलेली असते. तिने आता पार्लरमधनं येतानेच एक औषधाची बाटली आणलेली असते. आता मात्र लगेच तिने ती ओढणीत आपल्या गुंडाळून ठेवलेली असतानाच ती बाटली आता देविका बाहेर काढते आणि आता ते पावभाजीचं जे वाटण बनवलेलं असतं त्यात आता देविका ते औषध मिसळते. तेव्हा आता त्या बाटलीकडे बघतच देविका म्हणू लागते, आता बघा तुमची पावभाजी खाल्ल्यानंतर तुमची कशी वाट लागते ते, असे म्हणून ती हसू लागते. तर इकडे धूमकेतू मात्र सत्यावरती खूपच भडकलेली असते, पण मात्र सत्याने आणलेलं गिफ्ट बघताच धूमकेतू कशी खुश होणार आता लवकरच आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.